रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजच्या बावीसाव्या दिवसाचा पडाव आपण सुरुवात करतोय. काल आपण नित्यानंद आश्रमात विश्रांतीसाठी रात्रीच्या थांबलो होतो. या ठिकाणी आपण स्नान, पूजाविधी वगैरे उरकून सकाळी साडेसात वाजता आपला पुढचा पडाव चालू केलेला आहे. या ठिकाणी थंडी खूप कमी आहे कम्पॅरेटिव्ह पाठीमागं, म्हणजे जसं जसं आपण गुजरातमधून समुद्राच्या साईडला चाललोय तशी तशी थंडी कमी आहे असं जाणवतं या ठिकाणी. या आश्रमामध्ये टॉयलेट आहे, बाथरूम आहे, पाणी आहे, भरपूर आहे. पण हे आश्रम थोडंसं जंगलात आणि रिमोट एरियामध्ये येत असल्यामुळे या ठिकाणी लाईटची व्यवस्था नाहीये. सर्व काही गोष्टी सोलारवर चालतात. म्हणजे जर पाणी अचानकमध्ये संपलं तर सोलार चालू झाल्याशिवाय पाणी चालू होणार नाही, अशा प्रकारच्या व्यवस्था या ठिकाणी आहेत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपल्या ज्ञानयोग अध्यात्म परिवाराच्या सदस्याने दोन दिवसापूर्वी आपल्याला एक हजार एक रुपये पाठवले होते की कुठल्या आश्रमाला जर आर्थिकदृष्ट्या गरज लागत असेल तर त्यांना ते द्या म्हणून. तर त्यातले पाचशे एक रुपये आपण या ठिकाणी नित्यानंद आश्रमामध्ये दिलेले आहेत त्यांच्या नावाने. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आश्रमाला मदत केल्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो, कारण आश्रमामध्ये जे काही भाविक येतात त्या भाविकांची गर्दी खूप जास्त होत चाललेली आता, आणि त्या सर्वांची व्यवस्था करण्यासाठी काही ना काहीतरी हातभार म्हणून त्यांनी या आश्रमांना हातभार लावला. त्याबद्दल आश्रमांच्या वतीने, नर्मदा मैयाच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि आजच्या पुढच्या पडावाला सुरुवात करतो. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजचा पडाव आपला डांबरी रस्त्यानेच आहे. गोरा कॉलनीपर्यंत आपल्याला जायचंय. संध्याकाळी गोरा कॉलनीमध्ये जी आरती होणार आहे त्या आरतीचा आनंद आपल्याला घ्यायचा आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारचा आज पूर्ण डांबरी रस्ता असणार आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज आनंदाचा दिवस असणार आहे, कारण आज आपल्याला नर्मदा मैयाचं किनाऱ्यावरती बसून दर्शन होणार आहे. आपण बराच वेळ त्या ठिकाणी बसून साधना करून नर्मदा मैयाचं दर्शन करून आपण उद्या पुढे मार्गस्थ होणार आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजचाही रस्ता आपल्याला चढ उतार चढ उतार असं करत जायचा दिसतोय. म्हणजे या ठिकाणी बघा आता तीव्र असा उतार लागलाय, तर या उतारानंतर चढ, आता आपण चढ थोडासा चढून आलो, परत उतार चढ उतार चढ अशा प्रकारचा रस्ता आजही आपल्याला दिसतोय. फक्त आज एवढंच आहे की हा रस्ता डांबरीचा आहे, म्हणजे आपल्याला खड्या खड्यांमधून जावं लागणार नाही. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण उतार उतरून आलोय, आता पुन्हा चढ लागला आपल्याला. म्हणजे असा उतार चढ उतार चढाचा आपला हा रस्ता आहे. आणि या ठिकाणी बघा निसर्गरम्य असं शूलपाणीचं वातावरण आहे. निसर्गरम्य अशी शूलपाणीची झाडी या ठिकाणी आहे. आपण आता त्यावरून उतरत खाली आलोय या रस्त्याने.
नर्मदे हर. आता या शूलपाणीचा आपला आजचा शेवटचा दिवसाचा प्रवास असणार आहे, कारण गोरा कॉलनीपर्यंत गेलं की ही शूलपाणी ती जी झाडी आहे ती झाडी संपणार आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आश्रमापासून पुढे निघाल्यानंतर साधारण अर्धा किलोमीटरवरती आपल्याला घाट लागलेला आहे आणि तो घाट आपण साधारण एक किलोमीटर झाले चढतोय. तीव्र असा घाट आहे, जाग्यावरती चढ आहे. आता पुढे गेल्यावरती उतार लागेल असं वाटतंय, बघूयात. उतार तर नाही दिसत, पण सपाटी लागलेली आपल्याला. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सपाटीने थोडंसं चालून आलो, बरं वाटलं, पण पुढे आल्यानंतर बघा लगेच तीव्र चढ लागलेला आहे. असा तीव्र चढ आपल्याला कुठपर्यंत लागतोय बघूयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. साधारण दीड किलोमीटरचा घाट आपण चढून आलोय आणि आता असं वाटतंय आपल्याला उतार लागलाय म्हणून, कारण ही खिंड आहे आणि या खिंडीतून पुढे उतार दिसतोय. बघूयात आता उतार आहे का चढ आहे. एवढ्या लवकर तर संपल असं वाटत नाही. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारे हा उतार लागलाय आपल्याला आणि शूलपाणीतलं सुंदर असं दृश्य बघा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या खिंडीतून आपण आलेलो आहे पुढं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या उताराने आता पुढे जायचंय. बघूयात हा उतार सुद्धा आपल्याला किती वेळ लागतोय ते. जसा चढ पण तीव्र लागतो तसा उतारही तीव्र लागतो, त्याच्यामुळे चढानी तर आपला स्पीड कमी होतच, पण उतारांनी पण होतं, कारण उतारांनी जर पटापट चाललो आपण तर घसरण्याची शक्यता असते. या ठिकाणी बघा, इथं माती घसरून एवढी खाली आलेली आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागून आपण उतारा उतारांनी साधारण एक ते सव्वा किलोमीटर उतरत आलोय आणि खाली पण अजून उतार आहे, पण हा उतार संपल्यानंतर तिथून पुढं पुन्हा चढ चालू होतोय असा दिसतोय आपल्याला. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. किती सुंदर असं निसर्गाचं सौंदर्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या डोंगरावरती बघा पूर्ण उताराला तुरीचं पीक घेतलेलं आहे.
म्हणजे काहीच लेवल नाही, काही नाही, तरी तुरीचं पीक आहे. पाठीमागे एका डोंगरावरती ज्वारी होती. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. दीड किलोमीटरचा फक्त घाट लागला होता आतापर्यंत आपल्याला आणि बाकी सगळा उतारच आहे. नॉर्मल चढ उतार, नॉर्मल चढ उतार चालू राहतोय, पण उताराचं प्रमाण जास्त आहे या रस्त्याला. या ठिकाणी बघा, आपण उतरत उतरत चाललोय तरी सुद्धा अजून आपल्याला खोल दरी खाली दिसतीये. या ठिकाणी नाले झरे सुद्धा आहेत बरेचसे चालू. अशा प्रकारचा सुंदर असा निसर्ग या ठिकाणी आहे आणि आता आपला प्रवास या उतारा उताराने चालू आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपल्याला समोर ज्या टेकड्या दिसतात ते, ते असं वाटेल की डोंगर आहे म्हणून, पण ते डोंगर नाहीये, इथल्या शेतकऱ्यांची शेती आहे ही. आणि असंही वाटेल आपल्याला की माती जास्त आहे म्हणून शेती करत असतील, तर असंही नाहीये. या ठिकाणी बघा, पीक काढून गेलेलं आहे या ठिकाणचं. या ठिकाणी दगडं भरपूर आहेत, माती आहे, दगडं आहेत, मिश्र आहे, पण या डोंगर उतारांना शेतकरी शेती करतात हे खूप विशेष. आपल्याकडं थोडा उतार जर नसेल शेताला तर आपल्याला पाणी कसं द्यायचं हा प्रश्न पडतो, पण इथले शेतकरी निसर्गाच्याच भरोश्यावरती निसर्गाशी समतोल राखत इथली शेती करतात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा, आपल्याला स्पष्ट दिसते तुरीची शेती आहे या उतारा उताराला, आणि त्याच्या आतमध्ये ज्वारीचं पीक काढून झालेलं आहे. त्या ज्वारीच्या पेंढ्या बांधून तयार आहेत आणि तुरीचं पीक या ठिकाणी उभं दिसतंय. अशा प्रकारची शेती बघा, समोर सुद्धा तुरीचं पीक आहे, त्याच्यावरती ज्वारी आहे. म्हणजे या टेकड्यांवरती कशा प्रकारे शेती करू शकतात, अप्रतिम. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण तीनशे साडेतीनशे मीटरचा हा माथा आपण चढून आलोय. आतापर्यंत आज परिक्रमेतली एकूण पाच किलोमीटरची वाटचाल आपली झालेली आहे. हा माथा चढून आल्यानंतर या ठिकाणी बघा, छोटीशी वस्ती असल्यासारखी लागलेली आहे. वस्तीचं नाव गुजरातीमध्ये लिहिलेलं होतं बोर्डवरती, पण ते काय कळालं नाही आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागचा माथा चढून आल्यानंतर पुढेही अजून आपल्याला चढच दिसतोय. बघूयात हा चढ सुद्धा किती आहे तो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुन्हा एकदा जो माथा लागला होता आपल्याला तो साधारण दोनशे अडीचशे मीटरचा माथा चढून आल्यानंतर या ठिकाणी बघा आपल्याला आश्रम लागलेला आहे झरवानीतलं. संत गजानन महाराज आश्रम आहे हे. बघूयात आपण आश्रम कसं आहे आतमध्ये ते.
आश्रमातून आतमध्ये आल्यावरती अशा प्रकारचा या ठिकाणी अशा प्रकारचे विश्रांती करण्यासाठीची जागा आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण महाराष्ट्राच्या हद्दीतून गुजरातच्या हद्दीमध्ये आल्यानंतर आपल्याला हा नर्मदा जिल्हा लागलेला आहे. या जिल्ह्याचं नाव नर्मदा आहे. आणि आता आपला इथून पुढचा जो मार्ग आहे हा सपाटीचा, उताराचा आणि थोड्याफार चढाचा अशा प्रकारचा मार्ग आहे, असं या आश्रमातील जे सेवेकरी होते त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. तर मग जाऊयात नामस्मरण करत करत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. ही झरवानी गावातील शाळा आहे आणि हे झरवानी गावातली थोडीफार वस्ती या ठिकाणी आहे आणि बाकीची वस्ती जी आहे ती प्रत्येकाच्या शेतामध्ये डोंगर उताराला अशा पद्धतीची वस्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. नित्यानंद आश्रमापासून सहा किलोमीटर आल्यानंतर झरवानी गाव लागतं. झरवानीपर्यंतच्या सहा किलोमीटरच्या प्रवासामध्ये साधारण दोन किलोमीटर घाट आहे आणि चार किलोमीटरचा उतार आहे. आणि तो जो दोन किलोमीटरचा घाट आहे तो सुद्धा एकत्र नाहीये, फक्त सुरुवातीलाच नित्यानंद आश्रम सोडल्यानंतर सुरुवातीलाच एका ठिकाणी एक ते सव्वा किलोमीटरचा घाट एकत्र लागतो. त्याच्यानंतर जे उतार चालू होतो तो उतार आपल्याला दोन अडीच किलोमीटर उतार उतरून आल्यानंतर मग मध्ये मध्ये दोनशे तीनशे मीटर दोनशे तीनशे मीटरचे घाट लागतात आपल्याला. अशा प्रकारचा मार्ग नित्यानंद आश्रमापासून ते या ठिकाणी गजानन महाराजांचं जे आश्रम आहे झरवानीमध्ये तिथपर्यंतचा आहे. आता इथून पुढचा प्रवास आपला अशा डांबरी रस्त्याने आहे आणि शेवटपर्यंत आपल्याला हा डांबरी सोडायचा नाहीये. आपण नित्यानंद आश्रमापासून निघाल्यापासून ते आतापर्यंत आपण कुठेच डांबरी सोडलेलं नाही आणि पुढेही आपल्याला डांबरी सोडावं लागणार नाही. जिथं जिथं जे काही पॉईंट असेल टर्निंग पॉईंट ते सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये मी नक्कीच करेल. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी बघा, या झरवानी गावातली घरं आहेत. अशी थोडी थोडी मार्गाने थोडी थोडी पुढे आल्यानंतर आपल्याला नर्मदे हर मैया घरं लागतात. मग या झाडांच्या पलीकडे सुद्धा घरं आहेत या झरवानी गावातली. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारे आपला उतारा उताराचाच प्रवास चालू आहे. आश्रमानंतर फक्त थोडा चढ लागला होता, त्यानंतर आतापर्यंत दीड पावणे दोन किलोमीटर आलोय आपण आणि हा पूर्ण उतारच आहे सगळा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. झरवानीच्या आश्रमापासून साधारण आपण तीन किलोमीटर खाली चालत आलेलो आहे. तीन किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी बघा अशा प्रकारची शाळा आहे या ठिकाणी.
परत झरवानी ग्रामपंचायत आहे, म्हणजे अजूनही हे झरवानी गावच आहे. आणि आपल्याला सरळ आपला हा मार्ग चालू ठेवायचा आहे या मोठ्या मोठ्या रस्त्याने. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा मार्ग आहे, उतारा उताराचा, सपाटीचा, थोडाफार चढ लागतो पण जास्त चढ अजून काय लागलेलं नाही. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचे छोटे छोटे चढ आपल्याला लागतात प्रवासामध्ये. झरवानी पार केल्यानंतर या ठिकाणी एक पंडाल आहे बघा. या पंडालामध्ये दादा गुरु आणि त्यांच्यासोबत असणारे परिक्रमावासी साधारण दोन दिवसात म्हणजे उद्या किंवा परवामध्ये या ठिकाणी येणार आहेत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपला झरवानीतून निघाल्यापासून उतारा उतारानी प्रवास चालू आहे नर्मदा परिक्रमेचा. आणि आता शूलपाणीची ही जी झाडी आहे, हे जे जंगल आहे शूलपाणीचं, ते जंगल थोड्याच वेळात संपणार आहे. अजून साधारण चार ते पाच किलोमीटरवरती हे शूलपाणीचं जंगल संपून जाईल आणि त्यानंतर आता आपल्याला पुन्हा हे जंगल बघायला मिळणार नाही, कारण वरती आश्रमापासून साधारण सात किलोमीटरवरती जंगल संपेल असं सांगितलं होतं, तर त्यातले आता पाच किलोमीटर झालेले आहेत, अजून दोन किलोमीटरवरती हे जंगल संपून जाईल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारच्या मार्गाने आपला परिक्रमेतला प्रवास चालू आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण उतार उतरत उतरत खाली येतोय. खाली आल्यानंतर या ठिकाणी बघा तीन रस्ते आहेत, म्हणजे पाठीमागून आलेला आपला रस्ता, इकडे एक डावीकडे गेलेला रस्ता आणि एक उजवीकडे गेलेला रस्ता. तर या ठिकाणी आपल्याला उजवीकडे जायचंय. त्या समोर बोर्ड लिहिलेला आहे मा नर्मदा परिक्रमा मार्ग, पण जर हा बोर्ड कधी दिसेनासा झाला असा जर असेल तर लक्षात ठेवायचं आपल्याला उजवीकडे वळायचं या ठिकाणाहून. आपण आश्रमापासून साधारण सहा किलोमीटर आलेलो आहे खाली. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या उतारा उताराने साधारण सहा ते सात किलोमीटर खाली आल्यानंतर या ठिकाणी रेवा प्रोव्हिजन स्टोअर आहे. या ठिकाणी मैयांनी आपल्याला बालभोग आणि चाय प्रसादीसाठी आवाज दिला. त्यानंतर आपण या ठिकाणी बालभोग चाय प्रसादी त्यांची स्वीकारून थोडा वेळ विश्रांती करून पुढं मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. एक पंधरा मिनिटापूर्वीच उतार उतरत असताना एका कारमधून आवाज आला नर्मदे हर, आणि त्यांनी पाण्याची बाटली एक प्यायला दिली आपल्याला, थंड बिस्लरीची पाण्याची बाटली. त्यावेळेस असं वाटलं भूक लागलेली आहे, पाण्यापेक्षा जर काही बालभोग मिळाला असतं तर बरं झालं असतं. आणि तेवढ्यात खाली उतरून आलो दोनच मिनिटामध्ये आणि आपल्याला मैयाने आवाज दिला, नर्मदे हर बालभोग है लेके जाओ.
म्हणजे काय नर्मदा मैयाची कृपा आहे बघा. आपल्याला इच्छा झाली पाणी पितानी की बालभोग मिळाला असता तर बरं झालं असतं, तर त्या ठिकाणी आपल्याला बालभोग मिळाला आणि आता आपला पुढचा परिक्रमेतला प्रवास चालू झाला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून अजून साधारण सात किलोमीटरवरती आपला हरिधाम आश्रम आहे आणि आपला जो मार्ग आहे तो असाच सपाटीचा, उताराचा आणि थोडाफार चढाचा असू शकतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. खाली उतरून आल्यानंतर आपल्याला वरतून जे काही दरीमध्ये छोटे छोटे नाले दिसत होते, त्या छोट्या छोट्या नाल्यांचा या ठिकाणी एक मोठा प्रवाह तयार झालेला आहे. या ठिकाणी बघा, या पाठीमागच्या रस्त्याने आपण आलोय आणि या ठिकाणी बघा छोटे छोटे सगळे नाले एकत्र होऊन हा एक मोठा प्रवाह तयार झालेला आहे. हा नदी आहे का नाला आहे आपल्याला माहित नाही. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ज्या ठिकाणी आपल्याला बालभोग भेटला होता त्या ठिकाणापासून आता एक किलोमीटर आपण पुढे आलोय. साधारणसा चढता रस्ता आहे, खूप मोठा चढ नाहीये पण साधारण चढ आहे. या साधारण चढाने आपण चढत इथपर्यंत आलोय आणि पुढे आता थोडीशी सपाटी लागलेली आहे. अशा प्रकारची सपाटी आपल्याला लागलेली दिसते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा शूलपाणीच्या या झाडीमध्ये बोर्ड लागलेला आहे, वाईल्ड लाईफ क्रॉसिंग एरिया, म्हणजे या ठिकाणी जंगली प्राणी आहेत आणि चित्र लावलेलं आहे बिबट्याचं. म्हणजे ह्या जंगलामध्ये नर्मदे हर, म्हणजे या जंगलामध्ये बिबट्या, पाठीमागं अस्वलाचं चित्र एका ठिकाणी लावलं होतं, एका ठिकाणी कोल्ह्याचं चित्र लावलं होतं. म्हणजे या जंगलामध्ये हे जंगली प्राणी आहेत अशा प्रकारचं या ठिकाणी म्हणणं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. झरवानीतल्या आश्रमापासून साधारण आपण या ठिकाणी साडेनऊ किलोमीटर आलोय. साडेनऊ किलोमीटर आलो आपण, पण त्यातला आपल्याला सगळा उतारच लागला. साधारण अर्धा एक किलोमीटरचा थोडासा माथा लागला असेल किंवा साधारणसा चढ लागला आपल्याला, खूप असा मोठा तीव्र असा चढ लागलेला नाही कुठंच. ठिकाणी बघा थोडासा चढ चालू झालेला आहे आता, पण हाही चढ काही खूप मोठा नसणार आहे. थोडासा चढ चढून गेला की परत उतार चालू होतो, कारण आपण अजून शूलपाणीच्या झाडीतच आहोत ना, त्याच्यामुळे थोडासा चढ उतार चढ उतार चालूच राहणार, पण उताराचं प्रमाण जास्त आहे आणि चढ थोडासा कमी आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. साधारण आपण आश्रमापासून दहा किलोमीटर खाली आलोय आणि दहा किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी बघा समोर एक चेकपोस्ट लागलेला आहे. या चेकपोस्टच्या पलीकडे आता आपल्याला जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी पाठीमागे जे चेकपोस्ट आहे ते शूलपाणेश्वर वन्यजीव अभयारण्य आहे.